हॅलो एव्हरीवन, आज आपण शिकणार आहोत English spelling कसे तयार करावे, कोणतेही स्पेलिंग कशा प्रकारे तयार केलं जातं हे आज आपण शिकणार आहोत. तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर सर्वात पहिले आपण सोप्या स्पेलिंग घेऊ, नंतर कठीण स्पेलिंग घेऊ. तर बघा, आता समजा मी स्पेलिंग घेतली लास्ट. आता लास्ट स्पेलिंग इंग्लिश मधून कशी बनेल, तर ल चा काय येतो, एल येतो, म्हणून इथे घेतला एल. नंतर कान्याचा काय येतो, ए येतो, म्हणून इथे आला ए. नंतर स चा एस, पण स अर्धा असल्यामुळे त्याच्या पुढे ए लावायचा नाही, तर डायरेक्ट ट चा टी लिहून टाकायचा आहे, म्हणजे होईल लास्ट. समजा मी घेतलं वास, व चा काय येतो, व्ही येतो, म्हणून आपण इथे घेतला व्ही. आणि याच्यानंतर कान्याचा येतो ए, म्हणून इथे आला ए. नंतर स, स चा काय येतो, एस, पण तो अर्धा असल्यामुळे तिथे ए लावायचा नाही, तर ट चा टी लिहून टाकायचा, म्हणजे झालं वास. समजा आपण स्पेलिंग घेतली आता केटर. केटर स्पेलिंग कशा प्रकारे तयार होईल आता, तर केटर स्पेलिंग जरा कठीण आहे आता. तर समजा आपण एक एक्झाम्पल घेऊ तिच्याहून, गेट. गेटची स्पेलिंग काय आहे, जी ई टी. कशा प्रकारे, ग चा जी, मात्र्याचा ई, ट चा टी, अशा प्रकारे गेट स्पेलिंग बनलेली आहे. पण मग याला जर मला एका वेगळ्या प्रकारे तयार करायचं असलं तर मी काय करणार आहे आता बघा, ग चा काय येतो, जी येतो, म्हणून इथे घेतला जी. मात्र्याचा ई न लावता आपण ए लावू. नंतर ट चा काय येतो, टी, म्हणजे झालं गॅट. पण आता आपल्याला काय करायचंय, याच्यावर हे गॅट येतं आपल्याला गेट करायचंय. ह्याच मात्र्याचा ई इथे लावून देऊ आपण, म्हणजे झालं गेट. फक्त ई शेवटी लावला, ग चा जी आला, मात्र्याचा ई लावायच्या ऐवजी आपण ए लावला, ट चा टी लावला, नंतर यालाच गॅटचं गेट कराय करता शेवटी हा ई लावला, म्हणून हे काय तयार झालं, गेट तयार झालं. तशाच प्रकारे केटर तयार होणार आहे. आता केटर मधलं समजा मी काढलं केट, क चा काय येतो, के पण येतो आणि सी पण येतो, पण सगळ्याच ठिकाणी समजून घ्या की सी येतो, याच्यात सुद्धा सीच येणार आहे, म्हणून आपण इथे घेतला सी. नंतर मात्र्याचा ई न लावता इथे ए लावायचा आहे, नंतर ट चा टी, म्हणजे झालं कॅट. पण याच्या पुढे जेव्हा आता ई लागेल तेव्हा काय तयार झाला? केट तयार झाला. म्हणजे क चा काय घेतला? सी घेतला. मात्र्याचा ई न लावता ए घेतला. नंतर ट चा काय आला? टी आला. आणि ह्याच कॅटला केट कराय करता ह्या हा जो काय सी ए का त्याला के कराय करता आपण टीच्या पुढे ई लावला, तेव्हा तो काय तयार झाला? केट तयार झाला. आणि नंतर एवढं तयार झाल्यानंतर र चा काय येतो? आर येतो. म्हणजे झालं केटर. म्हणजे केटर नावाची स्पेलिंग आता आपली पूर्ण झाली. तर पुढे जाऊयात आता. आता कोणती स्पेलिंग मिळते आपल्याला? तर आता आपली स्पेलिंग आहे विलेज. ही पण आता जरा कठीण स्पेलिंग आहे. तर बघा आता हा जो जी त्याच्या पुढे जेव्हा ई लागतो, जीच्या पुढे जेव्हा ई लागतो, कोणता हा ई जेव्हा जीच्या पुढे ई लागतो तेव्हा तो काय तयार होतो? ज तयार होतो. जर नुसता जी असला तर तो काय राहणार आहे? ग राहणार आहे. पण या जीच्या पुढे जेव्हा ई लागतो तेव्हा तो काय तयार होतो? ज तयार होतो. तर एवढं तर आपलं क्लिअर आहे. तर व चा काय येतो? व्ही. पहिल्या विलांटीचा आय. ल काय? विलेज. ल जरा डबल उच्चारात येतोय म्हणून आपण तिथे लावला डबल एल. नंतर जीच्या पुढे ई लागणार आहे. जर ज जर शेवटचा असला ज तर काय करायचं? मात्र्याचा ई न लावता ए लावून द्यायचा, म्हणून आपण इथे लावला ए. नंतर ज चा ज शेवटचा आहे म्हणून त्याचा जे न लावता जी आणि ई लावला, म्हणजे झालं विलेज. अशाच प्रकारचं एक स्पेलिंग बघू आपण आता. पटकन तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. आणि दुसरं स्पेलिंग आहे आपलं तसंच कॉटेज. क चा काय येतो? सी येतो, म्हणून इथे घेतला सी. के पण येतो, पण मी तुम्हाला सांगितलं की सी केव्हा येतो तर म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी सीच येतो. नंतर हा जो अर्धा चंद्र आहे त्याला काय लागतो? ओ लागतो. जर असा मात्राही असता तरी ओच लागला असता. नंतर कॉटेज, ट ला काय लागतोय मग? डबल उच्चार लागतोय टोचा, म्हणून ट चा टी घेतला, डबल उच्चार लागतोय म्हणून डबल टी घेतला.
नंतर ज शेवटचा आल्यामुळे मात्र्याचा ई लावायचा नाही तर ए लावायचा, म्हणून मी इथे लावला ए. नंतर ज चा काय येतो, ज शेवटचा आहे म्हणून त्याचा जे न लावता जी आणि ई लावला, म्हणजे झालं कॉटेज. एवढं तर क्लिअर झालं आता तुमचं. तर आता आपण अजून पुढच्या स्पेलिंग बघूया. समजा मी म्हणलं आता साऊंड, सचा काय येतो, एस येतो आणि कान्याचा ए. बघा आता लक्ष द्या, पण सचा आता यस लावलाय पण कान्याचा आता ए लावायचा नाही, तर काय लावायचा मग? तर पुढे काय आलाय, हा उ आलाय. उ आलेला असल्यामुळे कान्याचा ए लावायचा नाही तर ओ लावायचा, म्हणून इथे घेतला ओ. नंतर उ चा काय येतो, यू, म्हणून इथे घेतला यू. नंतर सा उंड, कसं येतंय ते, हा अनुस्वार आहे तो काय करतोय, न चा उच्चार लावतोय अशा प्रकारे उंड, म्हणून मी काय केलं इथे न चा एन घेणार आहे, सा उंड. नंतर ड चा काय आला, डी आला, म्हणजे झालं अशा प्रकारे साऊंड. समजा आता मी घेतलं डेंट, ड चा काय येतो, डी येतो, म्हणून आपण इथे घेतला डी. नंतर मात्रा जो आहे त्याचा इथे ईच येणार आहे, म्हणून इथे आला ई. नंतर न जो आहे त्याचा काय येणार आहे, एन, पण तो अर्धा आहे म्हणून त्याच्या समोर ए लावायचा नाही. नंतर ट चा काय येतो, टी येतो, म्हणून इथे घेतला टी, म्हणजे काय झालं स्टुडंट. नंतर सॉरी डेंट झालं ते. नंतर आपण पुढची स्पेलिंग घेऊ आता स्टुडंट. स चा काय येतो, एस येतो, म्हणून इथे आला एस. नंतर ट चा काय येतो, टी, म्हणून इथे आला टी. नंतर हा जो पहिला उकार आहे, हा पहिला उकार, त्याला काय लावायचा, you to. डंट जे आता तर ड चा काय येतो, डी येतो. ड चा काय येतो, ड चा डी येतो, म्हणून इथे घेतला डी. काय केलं आपण, स चा एस लावला, तो अर्धा होता म्हणून तिथे ए लिहिला नाही. नंतर ट चा काय लावला, टी लावला. पहिला उकार जो आहे त्याचा यू लावायचा. नंतर डंट, डंटचे ज्यात थोडसा मात्र्याचा उच्चार येतोय त्याच्यात, म्हणून आपण इथे लावला मात्र्याचा ई. नंतर टू डंट, अशा प्रकारे डंट येतंय ते. अनुस्वार त्याचा यन सुद्धा लावतोय, न चा काय येतो एन, म्हणून इथे घेतला एन. नंतर ट चा काय आला टी, म्हणजे झालं स्टुडंट. तर अजून पुढच्या स्पेलिंग आता आपण बघूया.
तर आता एक spelling घेऊ आपण, नोटिफिकेशन. आता नोटिफिकेशनची spelling कशा प्रकारे बनेल, थोडंसं चांगलं लिहून घेऊ आपण याला. नोटिफिकेशन. तर बघा आता नोटिफिकेशन, नचा काय येतो एन, म्हणून आपण इथे घेतला एन. नंतर हा काना आणि मात्रा, त्याला ओ लावायचा म्हणून इथे आला ओ. नंतर नचा एन येतो म्हणून आपण इथे एन घेतला. नंतर हा जो दुसरा मात्रा आहे त्याला ओ लागतो म्हणून आपण इथे घेतला ओ. नंतर ट चा काय येतो टी, म्हणून आपण इथे घेतला टी. पहिल्या विलांटीचा आय म्हणजे झालं नोटी. नंतर आता काय करायचंय, फ चा एफ, दुसरी विलांटी आहे तिला पण आयच द्यायचा अशा शब्दामध्ये, म्हणून आपण दिला आय. नंतर केशन, शन जे आहे आता त्याला तुम्ही चुकीचं काय म्हणता, एस एच ए एन, नाही तर काही काही जण एस एच I N लावून देता, पण हे सगळं चुकीचं आहे. शनची spelling एका प्रकारे वेगळी आहे. तर शनची spelling आहे टी I O N. शनची spelling का टी I O N आहे, तर हे इंग्लिशचे रूल असतात अशा प्रकारचे प्रकारचे. शन नंतर क चा काय येतो, सी येतो, म्हणून आपण इथे घेतला सी. नंतर शन जे आहे, पुढे जर शन असलं तर काय करायचं, मात्रा जर असला तर त्याचा ई न लावता ए लावायचा आहे. का लावायचा आहे तो ए, कारण की पुढे शन आलेलं आहे म्हणून आपण इथे घेतला ए. नंतर शन, शनची spelling काय सांगितली मी तुम्हाला, टी I O N, म्हणजे झालं नोटिफिकेशन. समजा मी घेतला आता ऍडिशन, अ चा काय येतो, ए येतो, म्हणून आपण इथे घेतला ए. नंतर ए डी, ड ला काय लागतोय, डबल उच्चार, म्हणून तिथे लावायचा डबल डी. आणि दुसऱ्या विलांटीचा काय येतो, आय येतो, म्हणून आपण तिथे लावला आय. नंतर शन, शनची spelling काय सांगितली, T I O N, T I O N, म्हणजे झालं ऍडिशन. आता आपण अजून पुढे पाहू. समजा मी spelling घेतली क्लासिफिकेशन.
क्लासिफिकेशन. आता हे स्पेलिंग कशा प्रकारे तयार होणार आहे तर बघा, क्ला, क ला काय जोडलेला आहे, ल जोडलेला आहे, अर्धा क येतो म्हणून तिथे फक्त सी घ्यायचा, ए लावायचा नाही. नंतर डायरेक्ट एल घेऊन घ्यायचा. आता एल घेतल्यानंतर इथे काय झालेलं आहे, एलच्या लच्या पुढे काना आहे म्हणून तिथे लावला ए. नंतर स, स ला काय येणार आहे, क्लास असं म्हणताना काय होतं, स जरा डबल म्हणतो ना आपण, म्हणून तिथे डबल एस लावायचा आहे. नंतर क्ला स एवढं झालं. नंतर पहिल्या विलांटीचा काय येतो, आय येतो, म्हणून इथे घेतला आय. फ चा काय येतो, एफ, म्हणून इथे आला एफ. दुसरी विलांटी जरी असली तरी इथे आय लावायचा आहे, कारण की तिथे काय आलेला आहे, शन आलेला आहे. नंतर के शन, क चा काय घेतला, सी घेतला. नंतर मात्रा जो आहे त्याचं काय करायचं, पुढे काय येणार आहे, हा शन येणार आहे, म्हणून मात्र्याचा ए लावायचा. नंतर शनची स्पेलिंग काय आहे, टी आय ओ एन, म्हणजे झालं क्लासिफिकेशन. तर हा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल आणि अशाच प्रकारे तुम्ही स्पेलिंग बनवू शकता. जर तुम्हाला मी जे जे बेसिक सांगितलं या व्हिडिओमध्ये, जीच्या पुढे जेव्हा ई लागतो तेव्हा तो ज तयार होतो, अशाच प्रकारचे जर तुम्हाला सगळे बेसिक समजायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देऊन देईल, त्या व्हि-, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.